मत्स्य व्यवस्थापन व मत्स्य प्रजातीचे संरक्षण ही काळाची गरज लक्षात घेता मत्स्य व्यवसाय विभाग, मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालय, भारत सरकार यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मासळी उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी देवगड पवनचक्की झीपलाईन शेजारील खोल समुद्रामध्ये कृत्रिम भित्तिका सोडण्यात आल्या. याचा शुभारंभ सहाय्यक आयुक्त श्रीधर अलगिरी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सहाय्यक आयुक्त अलगिरी यांनी या कृत्रिम भित्तिका याचा नेमका काय फायदा होणार आहे हे सांगितले.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे केंद्र शासनाचा, कृत्रिम भित्तिका उभारणे. हे समुद्रामध्ये जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी पॉईंट्सवरती आम्ही जे आहेत कृत्रिमरित्या भित्तिका हे निर्माण करण्यात येणार आहे, ज्याच्यामुळे जैवविविधतामध्ये वाढ होईल आणि एकूणच मासळी उत्पादनामध्ये त्याचा चांगल्या प्रकारे लाभ होईल. त्याप्रमाणे आपल्या sindhudurg जिल्ह्यासाठी 40 असे केंद्र आम्ही निवडलेले आहेत, तिकडे या कृत्रिम भित्तिका उभारण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने जे आहेत प्रथम 2 भित्तिकांची आपण इकडे आजच हे अनावरण केलेलं आहे आणि समुद्रामध्ये त्या भित्तिकांचं स्थापना केलेली आहे.
साहेब, त्याचा एकंदरीत फायदा काय होणार आहे आपल्याला?
म्हणजे हे जे आहेत जसं नैसर्गिकरित्या जे आहेत प्रवाळ वगैरे असतात समुद्रामध्ये, तर त्याच्यामध्ये जे आहेत लहान पिल्लं वगैरे जे आहेत त्याच्यामध्ये शेल्टर वगैरे घेतात. त्याचप्रमाणे जे आहेत हे आपण जे आहेत कृत्रिमरित्या त्यांना एक घर निर्माण केलं, आश्रयासाठी जी आहेत ती लहान पिल्लं वगैरे किंवा मादी वगैरे तिकडे पिल्लं टाकण्यासाठी येणार आहे. आणि ते जे सिमेंटचे स्ट्रक्चर्स वगैरे जे आपण वापरतोय त्याच्यावरती जे आहेत शैवाळ वगैरे कोरल्स वगैरे तयार होतील आणि भविष्यामध्ये त्याच्यामध्ये ते लहान पिल्लांना एक आसरा निर्माण होईल आणि त्यांच्यासाठी खाद्यही तिकडे निर्माण होणार, ज्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे आहेत मत्स्योत्पादनात 60% वाढ.
साहेब, आता तुम्ही ही कृत्रिम भित्तिका सोडलेली आहात, पण त्याचा कुठल्या कुठल्या माशांना असा फायदा होणार आहे आणि त्यात कुठली मासे आपले पैदास निर्माण करतील?
म्हणजे शक्यतो करून जे आहेत ते समुद्राच्या तळाशी जे वावरणारे जे आहेत पिल्लं म्हणजे हे जे मासे त्यांचीच पैदास जास्त करून तिकडे होणार आहे.
साहेब, एकीकडे तुम्ही अशा पद्धतीने मत्स्यवाढीसाठी प्रयत्न करत असाल, परंतु पर्ससीनच्या माध्यमातून म्हणजे छोटी मासळी देखील समुद्रातून पकडली जाते, त्यावर कुठे काय उपाययोजना करताना तुमचा विभाग कुठे दिसत नाहीये.
नाही नाही, पर्सेसिंगसाठी सुद्धा बघा याच्या अगोदरच समितीने जो अहवाल दिलेला आहे तो शासनाने स्वीकारलेला आहे. त्याप्रमाणे जे आहे ते कारवाई प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्यात येते. sindhudurg जिल्ह्यातही त्या म्हणजे कायद्याची अंमलबजावणी केलेली आहे आणि त्याशिवाय आम्ही जे आहे स्वतंत्र अंमलबजावणी विभागाची मागणी शासनाकडे केलेली आहे. तर ती म्हणजे एक फोर्स निर्माण झाल्यानंतर निश्चितच प्रभावीपणे ती अंमलबजावणी.
साहेब, तुमच्या विभागाकडे तशा नौका देखील उपलब्ध आहेत. वालावलकर साहेबांची नेहमीच बोंब असते की आम्हाला तशी कारवाईसाठी तेवढ्या नौका देखील उपलब्ध नाहीत किंवा आम्ही त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांची यंत्रणा देखील नाही.
हे जे त्यांचं म्हणणं आहे ते योग्यच आहे, कारण जे पर्सिसिन म्हणा किंवा इतर परराज्यातील ज्या ट्रॉलर्स आहेत त्यांच्या ज्या इंजिन क्षमता आहेत त्या अतिशय जास्त प्रमाणाचे असतात आणि त्या मानाने आपल्याला जी गस्ती नौका उपलब्ध करून दिलेली आहे त्याचे जो स्पीड आहे त्या प्रमाणात नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही शासनाकडे ते ही बाजू मांडलेली आणि शासन लवकरात लवकर आम्हाला येत्या 1-2 महिन्यामध्ये गतिशील जे आहेत नौका उपलब्ध करून देणार आहे असं.